पळ, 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 पळ. हो का, भात करता करता आली मी. <laughs> भात करता करता आली. <laughs> म्हणलं ताई आल्यात, म्हणलं व्हिडिओ काढावा मस्तपैकी.
बरोबर आहे, बरं झालं आम्ही
काय भाऊंनी सगळं काढून दिलं खाली. हा, इकडे चिऊताई आली आमची. होय चिऊताई? हम्म, चिवताई आली, ताई आल्या. आणि चार्जिंग वाली गाडी आम्हाला बी एक घ्यावं वाटते. यावं काय चार्जिंग लावायची, कुठं निघायचं सनाट आपलं. होय, <laughs> तर आहे तर <laughs> तर म्हणलं काढा मस्तपैकी व्हिडिओ. आत्या आल्या आल्या. आता वळखती पोरगी, आवाज वळखती. पोरांपासून तर हाला नाही वाढू झालं. कसं वाटतंय मग? <laughs> एक नंबर का? <laughs> रेश्माताई, मी पहिल्यांदा जशी नांदाय आली का 2.5 वर्ष झालं, पहिल्यांदा रेश्माताई मला म्हणल्या नाही तर वहिनी चहा करा. काय खाल्ला असं त्यांनी?
आलं की लाडू घेऊन.
रव्याचा तुपातला लाडू खाल्ला मस्त असा.
छान झालेत लाडू.
म्हणजे त्याला लाडू इतका आवडला, लय म्हणजे लय आवडला. छान झाल्यात रव्यात लाडू. आम्ही सकाळीच बनवल्यात ना, ऑर्डर होती ती पण द्यायची. म्हणलं पोरं ही सगळी उली उली एक दोन एक दोन खात्यात म्हणून मी बनवल्यात. परत इकडे रेश्मा ताईने आल्या आल्या चहा नाही, आता चहा करती मस्त पैकी. चहा प्या.
नाही, आता आम्ही पाणी पिऊन येतो की जाऊन. मला लई ताण लागली बरं, मला सोसाय नाहीच परत, इतकी ताण लागली.
पाणी प्याय कुठं चाललंय? त्यांना ताण लागली. ही जाते की जार भरून नाही आणते.
काय आहे ना, आता असलं पाणी प्यायल्यावर आजारी पडायचं लक्षण आहे आणि त्याच्यामुळे मग.
बर बर, नका आजारी पडू. पण ही सांगा, रव्याचा लाडू कसा लागला तुम्हाला?
एकदम भारी.
हा?
एकदम.
आता शिकून माहेरी आल्या का वाटलं का?
हा.
तर आईच्या हातच्या रव्याचा लाडू खाल्ल्यावर लय भारी वाटलं. मला खरंच आवडत नव्हता, पण जेव्हा जेव्हापासून मी आईच्या हातचा लाडू खाते का, मला सगळ्यात जास्त रव्याचा लाडू आवडतो. लय म्हणजे लय छान.
हेच की.
भरपूर तूप टाकून बनवतात मस्त असा बस.
आणि तिच्या घरात
तिला शेवचा लाडू तिने खाल्ला, अनुष्काने पण शेवचाच खाल्ला आणि आमच्या दीदीला पण आवडतो. आमच्या दीदीला पण रव्याचा लाडू लय आवडतो. होय, हा.
दीदीला स्वयंपाक
तिला येतो की भाकरी केल्या, चपात्या केल्या आणि मी भाजताना फुगन आणि आईने भाजल्या फुगती. होय.
हो ना.
<laughs> चपाती.
मग तुम्ही काहीतरी करताय म्हणून काय का नाही?
खोडा करते मी चपातीला का नाही, ती फुटत होती. मी जरा कॉफी शिकत होती म्हणून माझं लक्ष नव्हतं त्याच्यामुळं. तर असू द्या, म्हणलं मस्तपैकी एक व्हिडिओ इकडे ठेवला.
ओ, काय होतं?
चिव चिवचं त्यांचं कसं झालंय बघितलं का? कोण आले शुभ्रा? हम्म?
शिवराचा birthday उद्या. सगळ्यांना निमंत्रण द्या.
अहो, 2-3 दिवस झाले देते, तुम्ही एकदा द्या की. हा.
होय, उद्या बर्थडे म्हणून आम्ही असं चालूया.
असू द्या, लवकरच आल्यात, बोलवूनच घेतलंय त्यांना. त्यांना तर काल संध्याकाळी
आजच्या उद्याच्या दिवस पोरांना पण सुट्टी आहे, शनिवार उद्या रविवार.
त्यांना काल संध्याकाळी म्हणलं होतं या, पण ते आज 3 वाजता आल्या ते.
नाही, पोरांची सुट्टी.
2-4 महिने झाला आलोच नव्हतं.
व आज शनिवारची शाळा ना मग.
मग शाळा बुडवायची कशाला उगाच.
मग काय, सोमवारी पण बुडवलं शाळा होय.
आता सोमवारी कधी जातोय आणि कधी नाही, मग म्हटलं सोमवारी बुडायची, ती अण्णाची सारखी शाळा बुडल्यावर सर खावात्यात.
हो, त्याच्यामुळे. अण्णा कितवीला गेलो आपण?
नववीला.
आणि अनुष्कांती पाचवीला.
सहावीला.
सहावीला. पोरं मोठी झाले पण कळून येईना तर सगळे. चिऊ पहिलीला का दुसरीला गेली असेल?
चिऊ, चिऊ आमची पहिलीला आहे.
<laughs> तर असू द्या, काढला छान असा व्हिडिओ म्हणलं काढा मस्तपैकी. चहा करते आता पहिला चहा पिऊया छान असं.
लगेच करा मग अजिबात आम्हाला जाऊन येऊन द्या.
हो, लगेच करायचा. हा, लगेच चहा करायचा मस्तपैकी.
बाय सगळ्यांना.